नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज दीपामावस्या आहे, म्हणजे श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना हा सर्वात शुद्ध महिना मानला जातो. तर या महिन्यात आधी दिवे उजळवले जातात आणि संध्याकाळी हे दिवे लावले जातात. तर या दिव्याची आज पूजा केली जाते. तर आज आपल्याला हे दिवे कसे उजळवायचे ते बघायचं आहे. तुम्ही कितीही जुने दिवे असू द्या, तर हे दिवे आपल्याला अगदी चक्क कशाने निघतील हे बघायचं आहे. अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही हे दिवे उजळवू शकता किंवा धुवू शकता. तर बघा हे दिवे किती खराब झालेले आहेत आणि त्याचबरोबर तांब्याचा गडवा किंवा दिवा असो, कितीही जुना असो आणि कितीही त्यावर धूळ बसलेली असो, तर तुम्ही बघू शकता हे दिवे आणि तांब्याची भांडी किती खराब झालेली आहेत. तर इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला निरमा पावडर टाकायची आहे. तर मी इथं निरमा पावडर घेतलेली आहे. तर यामधली आपल्याला दोन ते तीन चम्मच निरमा पावडर टाकायची आहे. यासोबतच आपल्याला लिंबू सत्व टाकायचं आहे, म्हणजे सायट्रिक ॲसिड. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही लिंबू पण यामध्ये वापरू शकता. मीठ पण टाकायचं आहे. तर मी इथे लिंबू सत्व दोन चम्मच टाकलेलं आहे. याबरोबर मीठ आपल्याला दोन चम्मच टाकायचं आहे. तर बघू शकता इथं हे सर्व आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले हे सर्व जिन्नस चांगले यामध्ये विरघळल्या जातात. आणि हेच पाणी आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. थोडं कोमट करून घ्यायचं, याला आणखी थोडं हलवायचं आहे, जेणेकरून आपलं लिंबू सत्वाचे खडे पूर्ण विरघळतात. आणि यामध्ये हे भांडे आपल्याला सर्व टाकायचे आहे. दिवे, समया, तर समई अशी पूर्ण खोलून टाकायची आहे. हे सर्व भांडे यामध्ये टाकायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व भांडे आपण यामध्ये टाकून घेतलेली आहेत. ही सर्व भांडी यामध्ये बुडल्या गेली पाहिजे. तर यामध्ये तुम्हाला पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी पाणी टाकू शकता. तर मी इथे आणखी थोडं पाणी टाकलेलं आहे. या पाण्याला जास्त उकळी येऊ द्यायची नाही, तर अगदी गरमच हे पाणी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण हे भांडी टाकलेली कशी मस्त चक्क निघलेली आहे. तर टाकल्या टाकल्याच ही भांडी आपली मस्त चक्क निघतात. तर हे गडवा पण आपल्याला यामध्ये असा बुडवून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा गडवा पण मस्त निघलेला आहे. अगदीच दोन मिनटं हा गडवा यामध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि हा गडवा पण चक्क निघलेला आहे. तर ही भांडी पण आपली मस्त अशी चक्क झालेली आहे. आधीची भांडी तुम्ही बघू शकता कशी होती आणि ही भांडी बघा किती छान झालेली आहे. आणि हा दुसरा गडवा पण आपण यामध्ये असा पाण्यामध्ये बुडवून घेऊया. तर बघा हा गडवा पण मस्त असा चक्क निघलेला आहे.
इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि हे भांडे आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहेत. तर ही सर्व भांडी आपण बाहेर काढून घेऊया. ही भांडी काढल्यावर आपल्याला लगेचच धुवून घ्यायची आहे. तुम्ही ही भांडी बाहेर काढून जास्त वेळ ठेवाल तर ही भांडी आणखी काळी पडू शकतात आणि ती घासायला जास्त वेळ लागू शकता. तर त्यामुळं ही भांडी जशी तुम्हाला घासायची तशी तुम्ही या पाण्यामधून काढून ठेवू शकता. तर ही भांडी आपण इथं लगेचच घासायला घेणार आहोत. इथं मी थोडा निरमा घेतलेला आहे. निरमा, साबण किंवा भांडे घासायचं डिशवॉश पण तुम्ही घेऊ शकता आणि थोडंसं घासणीने आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. म्हणजे यावर काही डागं वगैरे काही असली तर ही सर्व निघून जातात आणि आपली भांडी नव्यासारखी चक्क होऊन जातात. तर तुम्ही बघू शकता कशी मस्त ही आपली भांडी चमकायला लागलेली आहेत. तर तांब्याची पण भांडी तुम्ही अशी मस्त घासून घेऊ शकता. तर बघा यावरची डागं पूर्ण असे निघून जातात. तर लगेचच ही भांडी आपल्याला धुवून घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही आणि धुतल्यावर लगेचच ही मस्त कोरडी करून घ्यायची आहे. तर ही सर्व भांडी आपण घासून घेऊयात. तर हे असे गडवे पण घासून घ्यायचे, आतून बाहेरून सर्व आपल्याला हे निरमा लावून असं मस्त घासून घ्यायचं आहे. असे भांडे घासून घेतल्यावर काय होतं की आपले भांडे काळे पडत नाहीत आणि आपण लिंबू सदाच्या पाण्यामध्ये हे बुडवून घेतल्यामुळं त्याचे डागही राहत नाहीत. तर हे सर्व आपल्याला भांडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी इथं पूर्ण हे भांडे धुवून घेतलेले आहेत आणि हे भांडे आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी आपले दिवे नव्यासारखे निघलेले आहेत आणि हे आपण सर्व एका कपड्याने मस्त अशी पुसून कोरडे करून घ्यायचे आहे. म्हणजे हे भांडे असे काळे पडत नाही, यावर पाण्याचे डागही पडत नाहीत आणि तुम्ही ही भांडी कितीही दिवस ठेवली तरी तुमची भांडी नवीच्या नवीच राहणार आहेत, तर काळी पडत नाही. तुम्हाला ही भांडी ठेवून द्यायची असतील तर तुम्ही ही अशीच भांडी घासून ठेवू शकता आणि ती एका पॉलिथिनमध्ये ठेवायची, म्हणजे जास्त दिवस रा काळे पडत नाहीत. तर मी इथे एक ताट पण असं घासून घेतलेलं आहे. ताट पण आपण मस्त चक्क करून घेतलेलं आहे. तर असेच तुम्ही भांडी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त निघतात आणि अगदी हो कमी वेळामध्ये तुम्ही ही भांडी चक्क करू शकता.